लोकसभा निवडणुका जाहीर झाल्या आहेत आणि देशभरातल्या प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये आता निवडणूक रणनीती आखण्याची तयारी सुरू झाली आहे. काही ठिकाणी प्रचार सुरू झाला आहे, काही ठिकाणी <clears throat> उमेदवार घोषित होत आहेत, काही पार्ट्यांनी अद्याप उमेदवारच घोषित केले नाहीत, परंतु वातावरण आणि माहोल मात्र सर्वत्र निवडणुकीचा माहोल आहे आणि एका एका मतदारसंघावर <clears throat> महाराष्ट्रातल्या बोलण्याचा आपला प्रयत्न आहे. त्या मतदारसंघाचा व्यवस्थित अभ्यास करून आपल्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे. पहिल्या भागामध्ये आपण उस्मानाबाद किंवा धाराशिव लोकसभा मतदारसंघ या विषयावर आज सकाळीच आपण एक व्हिडिओ केलेला होता आणि त्याला लोकांचा उदंड प्रतिसाद मिळतोय, आपण पाहिलेला असेल. आज आपण बोलणार आहोत latur Lok Sabha मतदारसंघाच्या विषयी. महाराष्ट्रातला एक अत्यंत महत्वाचा किंवा मराठवाड्यातला एक अत्यंत महत्वाचा लोकसभा मतदारसंघ, ज्या मतदारसंघाचं नेतृत्व शिवराज पाटील चाकूरकर यांनी 7 वेळा केलं, त्या लोकसभा मतदारसंघाची आज काय अवस्था आहे आणि ते काय घडू शकतं या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. Latur हा शिवराज पाटील चाकूरकरांनी 7 वेळा जिंकलेला लोकसभा मतदारसंघ आहे आणि latur जिल्हा म्हणजे काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला अशा प्रकारची भाषा काही वर्षापूर्वी वापरली जात होती. परंतु 2004 साली मात्र शिवराज पाटील चाकूरकरांना रुपाताई पाटील निलंगेकर या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराने धक्का दिला आणि 2004ला त्यांना पराभूत केलं. तेव्हापासून latur जिल्ह्याची जी समीकरणं आहेत ही समीकरणं पुढे बदलत गेली. त्यानंतर ओपन असलेला हा जिल्हा इतर मागासवर्गीयासाठी राखीव झाला आणि राखीव झाल्याच्या नंतर या लोकसभा मतदारसंघामध्ये आतापर्यंत 4 मान्यवरांनी या मतदारसंघाचं नेतृत्व केलं. त्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या खासदार रुपाताई पाटील निलंगेकर यांच्यानंतर काँग्रेसनं रुपाताईंचा पराभव केला. काँग्रेसचे तत्कालीन उमेदवार जयवंतराव आवाळे हे जे सांगलीचे उमेदवार होते त्यांनी रुपाताई पाटील यांचा पराभव केला. अर्थात तो विलासरावांच्या नेतृत्वामुळे, विलासरावांच्या कर्तृत्वामुळे तो पराभव तिथे झालेला होता. त्यानंतर डॉक्टर सुनील बळीराम गायकवाड हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार तिथे निवडून आले आणि त्यानंतर sudhakarshrungare हे 2019ला म्हणजे 2004ला रुपाताई पाटील निलंगेकर, 2009ला जयवंतराव आवाळे, 2014ला सुनील गायकवाड आणि 2019ला sudhakarshrungare यांनी प्रत्येक वेळी प्रतिनिधित्व केलं. साधारणपणे हा मतदारसंघ राखीव झाल्याच्या नंतर एका उमेदवाराला एकदाच संधी मिळाली, तो दुसऱ्यांदा निवडून आला नाही किंवा त्यांना तिकीट मिळालं नाही. परंतु पहिल्यांदा असं घडतंय की sudhakarshrungare यांना भारतीय जनता पार्टीने दुसऱ्यांदा उमेदवारी दिलेली आहे आणि म्हणून ती आता या दुसऱ्यांदा उमेदवारी मिळाल्यानंतर ते या मतदारसंघात विजयी होतील का, अशा प्रकारची चर्चा सुरू झालेली आहे. काँग्रेस पार्टीचं नेटवर्क आज तितकं उत्साही आणि मोठ्या जोमानं कामाला लागलेलं नसलं तरी सुद्धा मताच्या जातीय गणितांमध्ये यावेळेला काही मोठा बदल झालेला आहे आणि हा बदल भारतीय जनता पार्टीचे उमेदवार sudhakarshrungare यांना फटका देऊ शकतो का याचा अभ्यास करणे आता आपण सर्वांनी सुरू केलेला आहे आणि लोकही त्याचा अभ्यास करतात. त्याचं कारण असं मित्रांनो की गेल्या वेळच्या निवडणुकीमध्ये sudhakarshrungare यांना तब्बल 56.54% मतं मिळाली होती. एकूण पडलेल्या मतापैकी 56.54% मतं घेऊन sudhakarshrungare प्रचंड मताने विजय झाले. तर 2 लाखापेक्षा अधिक, 2,88,000च्या आसपास मताने ते विजय झाले होते. तर दुसऱ्या क्रमावर काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराने इथे 31.83% मतं घेतली होती. दुसऱ्या क्रमांकाची मतं होती. मच्छिंद्र कामत हे काँग्रेस पक्षाचे उमेदवार होते आणि त्यांनी 31.83 मतं घेतली होती. तर राम गारकर हे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार होते मित्रांनो आणि या उमेदवाराने तब्बल 1,12,000पेक्षा अधिक मतं 2019च्या निवडणुकीमध्ये घेतलेली होती. मताच्या टक्केवारीमध्ये भारतीय जनता पार्टीने 56.54% मतं घेतली, काँग्रेसने 31.83% मतं घेतली होती, तर राम गारकर यांनी 9.7% मतं घेतलेली होती. आज अशी परिस्थिती नाही. आज परिस्थितीमध्ये मोठा बदल झालेला आपल्याला बघायला मिळतो आणि latur चे काँग्रेस पक्षाचे नेते amitdeshmukh आणि देशमुख परिवाराने जर इमानदारीने काम करायचं ठरवलं किंवा निष्ठेने पक्षासाठी जर झोकून द्यायचं ठरवलं तर 2024च्या आत्ताच्या चालू असलेल्या निवडणुकीमध्ये इथे काँग्रेस पक्षाचा उमेदवार या वेळेला विजय होऊ शकतो. आपण म्हणाला अद्याप काँग्रेसचा उमेदवारच जाहीर झाला नाही, कोणाच्या नावाची चर्चा नाही. ही गोष्ट खरी आहे की काँग्रेसमध्ये जे चैतन्य असायला पाहिजे ते चैतन्य आज आपल्याला बघायला मिळत नसलं तरी या मतदारसंघातून आज भाई नागराळे यांचीच उमेदवारी फायनल होण्याची शक्यता आहे. भाई नागराळेसाठी latur जिल्हा हा काही नौखा जिल्हा नाही, लोकांचा त्यांचा चांगला परिचय असलेला आहे आणि ते स्वतः अभ्यासू आहेत, कर्तृत्ववान आहेत, चारित्र्य संपन्न आहेत. एक सुचिरभूत अधिकारी म्हणून त्यांनी या भागामध्ये काम केलेलं आहे. तेही अशाच पद्धतीचे अधिकारी आहेत, म्हणजे ते काही स्थानिकचे उमेदवार नाही आहेत किंवा laturचे उमेदवार नाही आहेत किंवा राजकारणामध्ये काम केलेले उमेदवार नाही आहेत, परंतु त्यांना laturमधून निवडणूक लढवण्याची मात्र जबरदस्त इच्छा आहे आणि तेच उमेदवार या निवडणुकीमध्ये असतील अशी चिन्ह आज तारखेला म्हणजे मी हा व्हिडिओ करेपर्यंत होती. मित्रांनो, जर भाई नागराळे हेच उमेदवार राहिले आणि dilipraodeshmukh, dhirajdeshmukh, amitdeshmukh या तीन देशमुख मंडळीने आपली जिल्ह्यातली सगळी टीम कामाला लावून जर प्रामाणिकपणानं काम करायचा निर्णय घेतला तर sudhakarshrungare यांना या निवडणुकीमध्ये मोठा धक्का बसू शकतो. त्याचं कारण असं आहे, महत्त्वाचं कारण असं आहे की गेल्या वेळेचं sudhakarshrungare आणि काँग्रेसचं म्हणजे भारतीय जनता पार्टीचं आणि काँग्रेसचं जे मार्जिन होतं हे 2,88,000चं मार्जिन होतं. परंतु या वेळेला परिस्थिती नेमकी बदललेली आहे, कारण यावेळेला वंचित बहुजन आघाडी ही आज तारखेला महाविकास आघाडीच्या सोबत आहे आणि वंचित बहुजन आघाडीची जी 9.7% किंवा 10% मतं जी आहेत त्यांना मिळालेली, ही 10% मतं यावेळेला ऑटोमॅटिक काँग्रेस उमेदवाराकडे जात आहेत आणि काँग्रेस उमेदवाराचं जे पर्सेंटेज आहे हे पर्सेंटेज 31 आणि हे 10 म्हणजे 41% हे पर्सेंट जातं. म्हणजे साधारणपणे 14-15% उद्याच्या निवडणुकीचा latur जिल्ह्याचा खेळ आहे. आणि जर आपण मतांची गणितं घातली किंवा मतं किती कोणाला मिळाली होती आणि यावेळेला त्याची काय परिस्थिती असेल तर sudhakarshrungare यांना गेल्या निवडणुकीमध्ये 2019च्या निवडणुकीमध्ये 6,61,495 मतं मिळाली होती. मच्छिंद्र कामत काँग्रेसचे उमेदवार यांना 3,72,384 मतं मिळाली होती. तर राम गरकर यांना 1,12,255 मतं मिळालेली होती. राम गरकर आणि कामत म्हणजे काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी एकत्र आहे असं जर आपण गृहीत धरलं तर ही पर्सेंटेज आता या निवडणुकीमध्ये 56 विरुद्ध 41 असं होतं आणि 15% केवळ 14-15% केवळ खेळ उरतो. 14-15% खेळ या निवडणुकीमध्ये कसा बिघडणार आहे हे मी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. राज्यामध्ये मराठा आंदोलन सुरू आहे आणि latur जिल्ह्यामध्ये मराठा मतदारांची संख्या ही 26% आहे. मित्रांनो, latur जिल्ह्यामधली मराठा मतदारांची संख्या ही 26% आहे आणि ही मतदाराची जी 26% संख्या आहे किंवा मनोज जरांगे पाटील यांनी घोषणा केल्याप्रमाणे किंवा मराठा समाजाने भूमिका घेतल्याप्रमाणे जर 2024च्या निवडणुकीमध्ये काही घडलं तर भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला मोठा फटका बसू शकतो. कारण मराठा समाजाच्या केवळ 60%, 55-60% लोकांनी जर भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये मतदान केलं तर 1.5 लाख मताचा फटका इथे sudhakarshrungare यांना बसू शकतो. आणि 1.5 लाख मताचा जेव्हा sudhakarshrungare यांना फटका बसतो तेव्हा पर्यायानं ही 1.5 लाख मतं ही काँग्रेस पक्षाकडे जातात आणि काँग्रेसचं पारडं latur Lok Sabha मतदारसंघामध्ये जड होतं. latur Lok Sabha मतदारसंघामध्ये 10 तालुके आहेत, तसंच 6 विधानसभा मतदारसंघ आहेत, परंतु तालुक्याची जर आपण विचार केला तर 10 तालुके त्याच्यामध्ये आहेत. 10 पैकी लोहा, उदगीर, चाकूर, निलंगा हे जे चार तालुके आहेत या तालुक्यातून sudhakarshrungare यांना भरघोस मतं मिळतील अशी आजची परिस्थिती आहे. तर त्या नेमक्या उलट latur शहर, latur ग्रामीण, रेणापूर, देवणी आणि अहमदपूर आणि औसाचा काही भाग या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला यावेळेला मोठा फटका बसू शकतो अशी पद्धतीची चिन्ह आहेत. कारण मराठा बहुल असलेला हा संपूर्ण भाग आहे आणि या भागामधून जर मराठा समाजाने ठरवल्याप्रमाणे किंवा मनोज जरांगे पाटील यांनी ठरवल्याप्रमाणे ते सरकारच्या विरोधामध्ये कौल देण्याचा निर्णय यांनी घेतला. आजच्या तारखेची मनस्थिती हीच आहे की सरकारच्या निर्णयाच्या विरोधामध्ये कौल द्यायचा किंवा सरकार विरोधामध्ये मतदान करायचं अशा प्रकारचा विचार मराठा समाजामध्ये आहे. आणि latur जिल्ह्यातली मराठा समाजाची लोकसंख्या किंवा मतदारसंख्या जेव्हा 26% आहे तेव्हा ही 26% मतदारसंख्या, मराठा समाजाची मतदारसंख्या मोठा फटका भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला देऊ शकते. अशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराचं अर्थात sudhakarshrungare यांचं या निवडणुकीमध्ये मोठं नुकसान होऊ शकतं. त्याचप्रमाणे गेल्या वेळेला मुस्लिम समाजाची 10 ते 15% मतं ही भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला मिळाली होती, म्हणजे sudhakarshrungare यांना मिळाली होती. परंतु 2024च्या निवडणुकीमध्ये 3 ते 4% किंवा 5% मुस्लिम समाजाची मतं ही भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराकडे जातील आणि इतरत्र जाणार नाहीत, त्यामुळे तिथेही त्यांना मोठा फटका बसू शकतो. SC आणि ST हा जो त्यांचा हक्काचा sudhakarshrungare यांचा मतदार होता त्यामध्येही यावेळेला मोठी सेंध लागू शकते किंवा त्यामध्ये मोठा खड्डा पडल्याचं आपल्याला बघायला मिळू शकतं. इतर ओबीसीमध्ये, इतर ओबीसी आणि इतर छोट्या मायनॉरिटीज असलेल्या छोट्या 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 जाती आहेत या latur जिल्ह्यामध्ये यांचं जी संख्या आहे किंवा यांचं जे पर्सेंटेज आहे 17% पर्सेंटेज आहे आणि गेल्या वेळेला 17 पैकी जवळपास 16% इतर ओबीसीनी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला मतदान केलं होतं. आजची परिस्थिती तशी उरली नाही असंही या संपूर्ण मतदारसंघाचा अभ्यास केल्यानंतर दिसून येतं. याचा अर्थ असा आहे की जर dilipraodeshmukh, amitdeshmukh, dhirajdeshmukh यांनी आणि latur जिल्ह्यातल्या सगळ्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी जर इमानदारीने मेहनत आणि कष्ट करून आपला उमेदवार निवडून आणायचाच असा निर्धार केला तर sudhakarshrungare यांना पराभूत करण्या इतपत परिस्थिती latur Lok Sabha मतदारसंघामध्ये निर्माण झालेली आहे. प्रश्न आहे 1.5 लाख मताचा आणि प्रश्न आहे केवळ 14 ते 15%. 1.5 लाख मताची सेंधमारी करणे आणि 14-15% मतं भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराकडून हिसकावणे ही भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या विजयाची नांदी ठरणार आहे. बघूया देशमुख मंडळींच्या पोटात नेमकं काय चाललेलं आहे, त्यांना खरंच या मतदारसंघातून काँग्रेसचा उमेदवार निवडून आणायचा आहे का नाही हे लवकरच आपल्याला कळेल. आज तारखेला मात्र मताच्या या सगळ्या जातीय गणितावर sudhakarshrungare यांचा विजय आज तारखेला अशक्य वाटतो. पाहूया पुढे काय होतं ते. अशाच महत्वाच्या गोष्टीवर रोखठोक भाषा ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.